आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार, माजी मंत्री सुबोधभाऊ सावजी यांनी सर्व गणेश भक्तांना आवाहन केलं आहे की गणेशोत्सव हा सर्व महाराष्ट्रात व देशातही मोठ्या धार्मिक संस्कृतीनुसार साजरा करण्यात येतो. धार्मिक उत्सव साजरा करत असताना समता, एकता, बंधुत्व अशा गोष्टी या उत्सवामध्ये अनुभवायला मिळतात. मात्र अलीकडच्या काळात विसर्जनाच्या दिवशी डीजे लावून वेगवेगळी हिंदी गाणी वाजवण्यात येतात. यामुळे हिंदू संस्कृतीला बाजूला सारून एक वेगळा संदेश समाजामध्ये जात आहे. त्यामुळे गणेश भक्तांना आव्हान आहे की गणेश विसर्जन दरम्यान भजन, कीर्तन व धार्मिक गाणे वाजवूनच विसर्जन करावं. एक धार्मिक व एकोप्याचा संदेश समाजामध्ये जाईल याची काळजी घ्यावी, असंही माजी मंत्री सुबोधभाऊ सावजी यांनी सांगितलं आहे.
नमस्कार, मी सुबोध भाऊ सावजी, माजी महसूल राज्यमंत्री, माजी पालकमंत्री, अकोला बुलढाणा जिल्हा. आज मी सर्व गणपती भक्तांना सेवाभावी विनंती करतो की ज्यामध्ये धार्मिकताही आहे, येत्या गणपतीच्या मिरवणुकीमध्ये डीजेवर कोणी सिनेमाचे गाणे लावू नये किंवा ज्यामध्ये धार्मिकता नाही असे डान्सही करू नयेत. या मिरवणुकीमध्ये फक्त एक तर गणपती स्तोत्र, गणपतीच्या आरत्या किंवा सिनेमा संगीत जरी लावायचे असतील तरी धार्मिकता त्याच्यामध्ये 100% असली पाहिजे, जेणेकरून येणाऱ्या पिढीवर याचा परिणाम चांगला झाला पाहिजे. नाहीतर कोणतेही गाणे लावायचे, फक्त नाच गाणे करायचे आणि पिढीच्या पिढी बर्बाद करायची असं.